स्वामींच्याच आशीर्वादाने आपल्या सर्वांना एक बळ मिळालंय पण काही लोकांना आज नाही त्याचा प्रत्यय या ठिकाणी येईलच निश्चितच ज्यांच्या बुद्धीची जीव करावीशी अशी ज्यांना स्वामींच्या बद्दल माहिती नाही ज्यांना त्यांच्या असणाऱ्या आध्यात्मिक बैठकीची माहिती नाही त्यांच्या असणाऱ्या अनुभवांच्या बद्दलची माहिती नाही ती मंडळी या ठिकाणी बेताल वक्तव्य परण्या या ठिकाणी मला सांगायचं आहे कायद्याने सुद्धा एक घटनेचा अधिकार आपल्याला आहे की आपल्याला आपला धर्म आपली असणारी संस्कृती जतन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि जर त्या अधिकारावर कोण बोट लावत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे भारत ते बोलत असताना एका व्यक्तीविषयी बोलत आहे तर ते एका आहेत एका असणाऱ्या आणि तमाम हिंदू समाज असेल आपण मी राजकीय कुठलीही टीका टिप्पणी करणार नाही कारण इथं राजकारण बोलायचं नाही स्वामींच्या विरोधात जो बोलला आहे त्याला शासन त्यामुळे मी तुमचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून या मोर्चेकरांनी मुण आज या ठिकाणी बरीच मंडळी कधीच आयुष्यात मोर्चात आलेली नाही कधी कुणाच्या दारात गेलेली नाही ही पहिली जी आहे स्वामी जन नाव काढल्यानंतर ना स्वामी आणि ही भावना भावनिक असणारा आमचा या ठिकाणी संप्रदाय आहे स्वामिनी आमचं आमचा अतूट नातं आहे आणि त्यांच्या कृपेने आमच्या आयुष्याला एक नवी उभारी मिळाली त्याला जर कोणी बोट लावायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे त्याला उत्तर व्यवस्थितच मिळेल याचा साधुनी या ठिकाणी ज्ञानेश नाउ पूर्ण ज्ञान प्राप्त होते ज्ञान प्राप्त करण्यासाठी स्वामी मार्गाला यावं लागतं बद्दल बोलायचं काही कारण नाही तुम्ही कुणाचं उदगतीकरण करताय मला माहित नाही पण स्वामींना दिलेला विचाराचा पकडा आम्हा सर्वांच्या वर त्या ठिकाणी आहे आणि मी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा याच्यावर कठोर कारवाई व्हावी याचं निवेदन मी स्वतः मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आहे परत असं धाडस धाडसाचा होऊ नये कुणीही या ठिकाणी उठाव आणि स्वामींवर बोलावं

कोल्हापूर जिल्ह्यात जी हुंकार भरली आहे कलेक्टर साहेबांना आपण त्याचं निवेदन देणार आहोत मी इथे येताना आपल्या सर्वांच्या सारखाच एक स्वामी भक्त म्हणून या ठिकाणी आलो आहे आणि मला खात्री आहे की शासन आपल्याला योग्य तो नाही बाबतीत या ठिकाणी